मुंबईच्या बर्डर्सना पाणथळ आणि ग्रासलँडचे पक्षी बघायची हमखास जागा म्हणजे भांडुप पंपिंग स्टेशन. इथे मुंबईतलं मेन सिवेज ट्रीटमेंट प्लांट म्हणजे सांडपाणी प्रक्रिया केंद्र आहे. इथली कांदळवनं आणि मडफ्लॅट्स वर्षानुवर्ष मायग्रेटरी पक्ष्यांना आकर्षित करत आहेत. भांडुप पंपिंग स्टेशन हा ठाणे फ्लेमिंगो सँक्च्युरीचाच एक भाग आहे. त्यामुळे आधी फुकट फिरता येणाऱ्या या जागेमध्ये आता एंट्री फीज भरून जावं लागतं. इथे एंट्री फी 50 रुपये आहे आणि जर तुम्ही कॅमेरा घेऊन गेलात तर तुम्हाला 200 रुपये आणखी पे करावे लागतात. एंट्री फी जरी ठेवली असली तरी इथे ऐरोलीसारखं एक्सपिरियन्स सेंटर किंवा गायडेड trails नाही आहेत. इथला आतला रस्तासुद्धा खूप खराब आहे. जसे आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवे सोडून BPSच्या रस्त्याला लागतो, तसं मुंबईची लगबग, आवाज, गर्दी सगळं मागे सोडून आपण एका शांत जागेत प्रवेश करतो. जेट्टीकडे जाणाऱ्या ह्या रस्त्यावरती पळसाची काही झाडं आहेत. जानेवारी मिडनंतर ह्या पळसाला फ्लॉवरिंग सीझन सुरू होतो. त्या सीझनमध्ये इथे आल्यास त्या एकाच झाडावर भरपूर पक्षी बघायला मिळतात. गेल्या वर्षी मला इथे Eurasian wryneck, purple sunbird, rosy starling आणि अलेक्झांड्रियन पॅराकिट्स बघायला मिळालेले. पळसाच्या झाडाच्या थोडं अलीकडेच एक ट्रेल तयार केलेली आहे. इथून फ्लेमिंगोज थोडे जवळनं बघायला मिळतात. इथे आम्हाला सीगलसुद्धा खूप बघायला मिळाले. या जागेला भांडुप पंपिंग स्टेशन असं नाव पडायचं कारण म्हणजे मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सर्व तलावांपासून मुंबईपर्यंत पाणी फक्त गुरुत्वाकर्षणाच्या बळावर आणलं जातं. हे पाणी BPSमध्ये म्हणजे भांडुप पंपिंग स्टेशनमध्ये क्लीन आणि सॅनिटाईज होऊन पंपांद्वारे मुंबईतील इतर टाक्यांमध्ये ढकललं जातं. इंग्रजांच्या काळातलं हे इंजिनिअरिंग मार्वेल नंतरच्या काळात BMCच्या इंजिनियर्सनी फार छान प्रकारे मेंटेन आणि ग्रो केलं आहे. इथल्या जेट्टीवरून आपल्याला बोटिंगद्वारे फ्लेमिंगोज आणि इतर पक्षी जवळनं पाहायला मिळतात. वीकेंडला बोटिंगसाठी खूप गर्दी असते. अगदी वीकेंडलाच जमणार असेल तर बुकिंग करून मगच इथे या. बुकिंगसाठीचा नंबर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. बोटिंगमध्ये हे फ्लेमिंगोज खूप जवळनं बघायला मिळतात. Greater flamingo, lesser flamingo. Greater आणि लेसर फ्लेमिंगोमध्ये फरक करण्याची सोपी पद्धत म्हणजे त्यांची चोच. ज्याची चोच गडद तो लेसर फ्लेमिंगो आणि ज्याची चोच फिकट तो ग्रेटर फ्लेमिंगो. हे ग्रे दिसणारे सगळे जुवेनाईल फ्लेमिंगोज.
इथलं शेवाळं खाऊन त्यातलं बीटा कॅरोटीनमुळे त्यांना पिंक रंग येतो. इथे दिसलेले इतर पक्षी म्हणजे नॉर्दर्न शॉवेलर. ह्याची चोच एखाद्या शॉवेलसारखी असते म्हणून याचं नाव नॉर्दर्न शॉवेलर. कॉमन टील, ह्याच्या डोळ्यावरच्या टील कलरच्या पट्ट्यामुळे ह्याचं नाव कॉमन टील. पाईड अवोसेट, ह्याची चोच थोडी युनिक असते, ह्याची चोच वरच्या बाजूला वळलेली असते. इथे आम्हाला हा एक रेड शँकसुद्धा बघायला मिळाला बोटिंगच्या मध्ये. ह्याला टॅग केलेलं आहे. BNHS अशा बऱ्याच पक्ष्यांना टॅग करतं आणि आपण त्यांच्या फेसबुक पेजवरती हे फोटोज टाकून त्यांना सांगू शकतो की हा पक्षी इथे बघितलेला, जेणेकरून त्यांना पक्ष्यांच्या मायग्रेटरी पॅटर्नचा अभ्यास करणं सोपं जातं. Whiskered tern, Pallas's gull, Heuglin's gull, common sandpiper आणि वूड सँडपायपर. बोटिंगहून परतताना मला हा बोर्ड दिसला. मॅनग्रोव्ह सेलला काही वर्षांपूर्वी दिलेला हा माझा युरेशियन स्पूनबिलचा फोटो मला इथे इन्फॉर्मेशन बोर्डवर लावलेला दिसला. आपला फोटो इन्फॉर्मेशन बोर्डवर पाहणं ही खरंच एक खूप प्राऊड फिलिंग आहे. इथे येणाऱ्यांसाठी काही टिप्स. बोटिंगला यायचं असेल तर त्या बोट्स बुक करून या. बोटिंगचा टायमिंग हा भरती ओटीनुसार ठरतो, तर त्यांना एकदा फोन करून टायमिंग बघूनच इथे या. इथे खूप डास आहेत, त्यामुळे फुल स्लीव्स आणि मॉस्किटो रिपेलंट लावून मगच इथे या. एक प्रो टिप म्हणजे इथे पार्किंग चार्जेस थोडे जास्त आहेत. बुकिंग विंडोच्या जवळ आजूबाजूला तुम्ही गाडी लावून आरामात जेट्टीपर्यंत चालत जाऊ शकता. चालत जाताना रस्त्यावर छान Birding होतं. मुंबईमधले पक्षी बघायला किंवा शांतपणे खाडी फिरायला या जागेला एकदा तरी नक्की भेट द्या. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.